आता आपण या ठिकाणी दुसरा एक नवीन गेम घेत आहोत आणि तो सुद्धा या बॉटलचाच गेम आहे. म्हणजे आपली जी रचना आहे खेळाची ती आहे तशीच ठेवलेली आहे, फक्त मुलांना आता आपण नागमोडी चालायला शिकवणार आहोत. तर इयत्ता पहिलीची आणि दुसरीची मुलं या खेळामध्ये पुन्हा एकदा सहभागी होत आहेत आणि खेळताना ते नागमोडी या बॉटलला वळसा घालून जाणार आहेत. लवकरच गेम सुरू होतोय. सुरुवातीला येत आहे समृद्धी. बघा कशा पद्धतीनं ती खेळते. अशाच पद्धतीनं सर्व मुलं बॉटलला धक्का न लावता हा गेम पूर्ण करणार आहेत. व्हेरी गुड, छान. नंतर येत आहे कुंदा.
ये.
चल, हा व्हिडिओ आपण ग्रुपवर टाकणार आहोत, ग्रुपवर सगळ्यांनी बघा. हा,
हो.
कुंदाला जमलेला नाहीये, कुंदा परत एकदा ट्राय कर. नीट खेळायचं, इकडनं इकडे जायचं, इकडनं इकडे असं.
डबल डबल खेळत असं ते मग ह्या करत्यात.
हम्म, हम्म, हम्म. हा बरोबर, हा बरोबर, छान छान छान, व्हेरी गुड, छान. टाळ्या वाजवा. चला आता येत आहे पुष्पराज. बघा ही पहिलीची मुलं किती छान पद्धतीनं गेम मध्ये सहभागी झालेली आहेत आणि त्यांना या खेळामध्ये एक वेगळाच आनंद मिळतोय. चला पुढे, छान, पुष्पराजसाठी टाळ्या. आता येत आहे श्रद्धा. श्रद्धा भरभर भरभर चालून हा गेम पूर्ण करत आहे आणि बॉटलला धक्का न लावता चालणं हे एक मोठं कौशल्य आहे आणि ते कौशल्य मुलं व्यवस्थित पार पाडतायत. आता येत आहे सार्थक. अरे धक्का नका देऊ, सगळं या व्हिडिओ मध्ये बघा रेकॉर्ड होतंय. हा थांब थांब,
डबल आहे.
हा परत ये तिकडनं, तिकडनं ये आता. चल बघू तिकडनं ये, ये, आपण व्हिडिओ काढतोय तुझा.
मॅडम तिकडनं इकडनं गेला तिकडनं परत.
चला,
त्याच्यानंतर ही, त्याच्यानंतर मी.
हा छान छान.
मॅडम मला पण तुमच्या
चला आता नेहा, नेहा गेम पूर्ण करणार आहे. बघा मुलांनी गेम पूर्ण केला का लगेच टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. किती सुंदर खेळतायत बघा मुलं. हम्म, तिकडनं पण ये. हम्म, बघा ही मानवी कशी गरगर गरगर करून दाखवते. हम्म, व्हेरी गुड. चला आता येत आहे रुद्र.
रुद्र
रुद्रसाठी टाळ्या वाजवा. रुद्र गेम पूर्ण कर
इकडून ये.
जा. हम्म, सावकाश, बॉटलला टच झाला का आउट होशील. हम्म, ये तिकड तिकडनं पण ये. छान छान छान, टाळ्या वाजवा.
छान छान छान.
बघा हे मानवी कशी मुलांना प्रोत्साहन देते. चला आता हार्दिक.
बघा विद्यार्थी कसे मुलांना प्रोत्साहन देत आहेत गरगर करून. Very good. आता बघा भार्गवला तुमच्या बडबडीचा आणि ओरडण्याचा एवढा त्रास झाला, त्याने कानावर बोट ठेवले. अतिशय समजदार हुशार असा विद्यार्थी आहे आमचा. आता भार्गव हा गेम पूर्ण करत आहे. म्हणजे भार्गवला थोडक्यात सांगायचंय का ओरडू नका, माझे कान दुखतायत ना भार्गव. चला भार्गव गेम पूर्ण कर,
भार्गव जा असं गोलवर
गेम पूर्ण कर. Very good. बघा किती जोरात अतिशय चपळाईनं त्याने बघा पूर्ण केलेला आहे गेम. टाळ्या वाजवा भार्गवला. छान. तिकड नाही आता ये. हा बघा बघा किती ऍक्टिव्ह आहे. आपल्या कल्पनेपेक्षाही सुंदर पद्धतीनं गेम. पण भार्गवने बॉटलला टच केलेला आहे, त्याच्या पायाचा धक्का लागलेला आहे, त्यामुळे थोड्यासाठी भार्गव या गेम मधून आउट झालेला आहे. आता येत आहे प्रज्वल. प्रज्वल शर्ट नीट कर. प्रज्वलने पण अतिशय सुंदर तिकडनं ये. अर्ध्यातूनच प्रज्वलने गेम संपवलेला आहे आणि व्यवस्थित त्याने पार केलेलंच नाहीये, म्हणजे लाजून तो वर्गातच घुसलाय लगेच. आता कोण येत आहे?
मॅडम मी येऊ, मॅडम मी येऊ, मॅडम मी येऊ.
पहिली दुसरीचे सगळे विद्यार्थी झाले का? कोण राहिले? ये प्रणाली, ये प्रणाली राहिले. बघा प्रणाली सुद्धा किती चपळाईनं अतिशय स्पीड मध्ये धावते आणि हा गेम पूर्ण करते. छान छान. ये तिकडनं पण ये. वा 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 वा, छान छान.
मॅडम मला नाही आलं, माझं परत ना मॅडम मी येते.
हम्म छान.
मॅडम माझं परत, मॅडम माझं परत, माझं परत, माझं परत.
कोण राहिले? बरं ठीक आहे.
मॅडम यज्ञ राहिले. मी एक राहते.
कुंदा राहिले.
यज्ञ
कुंदा यज्ञ राहिले का?
हा यज्ञ.
तू राहिले यज्ञ?
सौरभ पण नाही रे मॅडम. मॅडम
जे विद्यार्थी राहिले त्यांनी या गेम पूर्ण करा. तुम्ही नंतर आहे, तिसरी आणि चौथी नंतर.
पाचवी मॅडम पाचवी पण.
आता फक्त पहिली दुसरी, हा तिसरी चौथी पाचवी नंतर आहे. आता फक्त पहिली दुसरी. कोण राहिले ते सांगा. कोणाला हा गेम पूर्ण करायचा आहे अजून? यज्ञ. हम्म छान. यज्ञाचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. आधी चुकलेली आता बरोबर केले यज्ञाने. यज्ञासाठी जोरात टाळ्या वाजवा. बघा पूर्ण केला तिने गेम. छान छान, व्हेरी गुड.